एकनाथ शिंदेंच्या चार खासदारांना धक्का, काय होणार? महायुतीतील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारीवरून राज्याच्या राजकारणात आता मोठं महाभारत घडण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या आठ उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली, पण त्यावरून आता वाद होताना दिसत आहेत. हिंगोलीचे हेमंत पाटील आणि यवतमाळच्या भावना गवळींचा पत्ता कट करण्यात आलाय. हिंगोलीमधून हेमंत पाटलांची उमेदवारी जाहीर करण्यात आली असूनही त्यांची उमेदवारी मागे घेण्याची नामुष्की आली आहे. त्या ठिकाणी बाबुराव कदम कोहळीकर यांना तिकीट देण्यात आलंय. त्यामुळे आता नाशिकच्या हेमंत गोडसे आणि हातकणंगलेच्या धैर्यशील मानेंचं काय होणार याची चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अठ्ठावीस मार्च रोजी त्यांची उमेदवारीची पहिली यादी जाहीर केली होती. त्यामध्ये हेमंत पाटील आणि भावना गवळी यांच्या नावाला भाजपचा असलेला विरोध लक्षात घेता त्यांची उमेदवारी मागे घेण्याची नामुष्की ओढवली आहे. हेमंत पाटील आणि धैर्यशील मानेंना विरोध जाहीर करण्यात आला आहे. आठपैकी सात खासदारांना पुन्हा संधी देण्यात आली होती. त्यामध्ये रामटेकच्या कृपाल तुमाने यांची उमेदवारी याआधीच कापण्यात आली आहे. तर लोकांच्या असलेल्या नाराजीच्या अहवालाचा संदर्भ देत हिंगोलीतील हेमंत पाटील आणि हातकणंगल्यातील धैर्यशील मानेंच्या उमेदवारीला भाजपने विरोध केला होता. निवेदिता माने आणि राजश्री पाटलांना संधी, धैर्यशील माने यांच्या जागेवर त्यांच्या आई निवेदिता माने यांना संधी देण्यात येणार असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे हेमंत पाटील यांची उमेदवारी मागे घेऊन त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे यवतमाळच्या विद्यमान खासदार भावना गवळी यांचं तिकीट आपोआप कापण्यात आलंय. भावना गवळी या यवतमाळमधून पाच वेळा खासदार म्हणून निवडून आल्यात.